संजय घोडावत विद्यापीठाचा सातवा दीक्षांत समारंभ बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी विद्यापीठाच्या प्रांगणात पार पडणार आहे. या सोहळ्याला भारताचे माजी राष्ट्रपती रामनाथजी कोविंद हे प्रमुख पाहुणे म्हणून, तर प्रख्यात नेत्रतज्ज्ञ व राज्यसभेचे माजी खासदार पद्मश्री डॉक्टर विकासजी महात्मे विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. विद्यापीठाचे चेअरमन संजय घोडावत कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असतील. या दीक्षांत समारंभात विविध शाखांमधील एकूण 937 विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात येणार आहे. यामध्ये पदवी व पदव्युत्तर 921 तर 16 विद्यार्थ्यांना PhD पदवी प्रदान करण्यात येणार आहे. यामध्ये engineering, pharmacy, design, media, physical and chemical sciences, commerce and management, art, food science and technology तसेच मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजी या शाखांचा समावेश आहे. या सोहळ्यात शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन केलेल्या गुणवत्ताप्राप्त विद्यार्थ्यांना सुवर्ण पदकं प्रदान करण्यात येणार आहेत, अशी माहिती परीक्षा नियंत्रक डॉक्टर NK Patil यांनी दिली असून संजय घोडावत विद्यापीठानं स्थापनेपासूनच शैक्षणिक उत्कृष्टता, संशोधन आणि नवोपक्रमाला प्रोत्साहन देत शिक्षणाच्या सर्व अंगांचा समतोल साधला आहे. या सातव्या दीक्षांत समारंभाद्वारे विद्यापीठ पुन्हा एकदा गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करून त्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या दिशेने प्रेरित करणार आहे. विश्वस्त विनायक भोसले, कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर उद्धव भोसले आणि कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे यांच्या मार्गदर्शनाखाली दीक्षांत सोहळ्याचं आयोजन करण्यात येणार आहे. मराठी S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.